Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण जोडशब्द या शब्दांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एक अघळपघळ, दोन अदलाबदल, तीन अधूनमधून, चार आसपास, पाच उपास तापास, सहा ऐशोआराम, सात ओबडधोबड, आठ आरडाओरडा, नऊ आडपडदा, दहा इडापिडा, अकरा उलटासुलटा, बारा ओढाताण, तेरा ओबडधोबड, चौदा कडेकोट, पंधरा कागदपत्र, सोळा काटकसर, सतरा कामकाज, अठरा उरला सुरला, एकोणीस अवतीभवती, वीस कोडकौतुक, एकवीस खानाखुणा, बावीस काबाडकष्ट, तेवीस काळवेळ, चोवीस कुजबूज, पंचवीस गोरगरीब, सव्वीस घरदार, सत्तावीस गोरामोरा, अठ्ठावीस चढ उतार, एकोणतीस गुपचूप, तीस चालढकल, एकतीस गोळाबेरीज, बत्तीस गोडीगुलाबी, तेहतीस गोरागोमटा, चौतीस खाडाखोड, पस्तीस गणगोत, छत्तीस गुरेढोरे, सदोतीस काचखळगे, अडोतीस एकटा दुकटा, एकोणचाळीस कडेकपारी, चाळीस क्रियाकर्म. Thank you. Please share and subscribe my channel.